रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज आहे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकणार, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक महाराष्ट्र राज्यातील तसेच बाहेर राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न नक्की करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर बघितलं तर तेवीस मार्च दोन हजार पंचवीसची अग्रवंशी बातमी आणि तिथून हळदीच्या बाजारभावामध्ये होत असलेली सुधारणा, अद्यापही हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या आठवड्यात जर बघितलं तर आपण वरितवरी वसमत मार्केटमध्ये नवीन माल सतरा हजार रुपयापर्यंत विकलेला आहे. बारा हजार पाचशे रुपयापासून वरितवरी सतरा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये नवीन हळद विकलेली. तर आज घडीला आज सुरुवातीला सोमवारी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकेल, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे आज हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालं आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. आज मोठ्या प्रमाणात नवीन हळदीची आवक कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट यार्डामध्ये आलेली आहे. हा बंडा पाहू शकता तेरा हजार आठशे वीस. मोठ्या प्रमाणात हळदीच्या बाजारभावामध्ये घसरण. वायदे बाजारामध्ये सुद्धा आज हजार रुपयाची मंदी असल्यामुळं वसमत मार्केटमध्ये सुद्धा हळदीच्या बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे. तेरा हजार आठशे वीस रुपये हा बंडा विकलेला आहे, पाहू शकता आपण. हा पोट बंडा पाहू शकता आपण, चौदा हजार रुपये विकलेला आहे. हा पोटबंडा पाहू शकता आपण, चौदा हजार एकशे सत्तर रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता आपण, चौदा हजार तीनशे रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता आपण, चौदा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता आपण, तेरा हजार तीनशे रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता, चौदा हजार एकशे पाच रुपये विकलेली.
एक कांडी पाहू शकता चौदा हजार चारशे पन्नास रुपये, सॉरी तेरा हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज वायदे बाजारामध्ये जर बघितलं तर आपण हळदीचा डबा जर बघितला तर आपण एक हजार रुपयानं मायनस असल्यामुळे वसमत मार्केटमध्ये सुद्धा हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येत आहे. आज मोठ्या प्रमाणावरती नवीन मालाची आवक कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डामध्ये सकाळपासून शेतकरी बांधवांची आवक आलेली होती. हा बंडा पाहू शकता तेरा हजार चारशे पाच रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता चौदा हजार एकशे पाच रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता चौदा हजार सातशे पाच रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता तेरा हजार आठशे रुपये विकलेली शेतकरी बांधवांनो. जुना माल आहे. ही कांडी पाहू शकता चौदा हजार आठशे रुपये विकलेली. छान माल पाहू शकता आपण. हा बंडा पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता चौदा हजार रुपये विकलेली. होत नाही तेरा हजार पाचशे पचपन. हा बंडा पाहू शकता तेरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. ही कांडी पाहू शकता चौदा हजार सहाशे रुपये विकलेली आहे. सत्याहत्तर कट्टे काळीचा लॉट आहे. छान माल पाहू शकता आपण. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता ही काळी विकलेली आहे पंधरा हजार पाच रुपये. सर्वात जास्त आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये विकलेला लॉट.
कांडी पाहू शकता चौदा हजार नऊशे रुपये विकलेले. छान माल आहे, पाहू शकता शेतकरी बांधवांनो. हळदीच्या बाजारभावामध्ये आज हजार रुपयाची घसरण दिसून येत आहे वसमत मार्केटमध्ये, तसेच वायदे बाजारामध्ये सुद्धा, कारण की चढ उतार होत असतो मार्केटमध्ये. कारण की शेतकरी बांधव सलग मार्केट जर वाढत असेल तर विकायचे नाही, त्यामुळे चढ उतार होत असतो. हा बंडा पाहू शकता तेरा हजार सहाशे रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार नऊशे पाच रुपये. हा बंडा पाहू शकता तेरा हजार सहाशे दहा रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हळदीचं बोलीपतचे बीट झाले. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद तेरा हजार रुपयापासून वरीत वरी पंधरा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, बाहेर जिल्ह्यातील बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र सूचना की वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, आपण एक दोन आडत्याचा आपण एक आपल्या व्हिडिओच्या खाली नंबरसुद्धा देणार आहे, त्यांना संपर्क साधूनसुद्धा आपण वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणू शकता. तर शेतकरी बांधवांनो, बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.